सकाळ सगळ्यांना शुभ सकाळ. सकाळच्या वाजले त्या दहा. लाईट आली आहे जाऊन. तर पाणी भरून घ्यायचं आहे मला. पाणी भरून घेते मी, कारण परत लाईटीचं खरं नाही. सारखी जाते गेली गेली तर दोन दोन तास येत नाही. पाण्याची अडचण नाही येते. आधी पाणी भरून घ्यावं म्हणलं आणि घासाला बी पाणी सोडून यावं. तर आज रविवार असल्यामुळं घरी जायचे सगळे. घेते मी चला मोटर चालू करून. आणि आता मोटर चालू केली मी आणि इकडं घासाला घेतला चंबूर आवळला, त्यातला आवळून घेते आता. आणि ही बेंड घेतली ती सोबत आता जोडायला. एक एल्बो आहे आणि एक आट्याचं बँड आहे, तिथे घेते जोडून. तोपर्यंत घरनं पण हवे इथे पाणी भरलं आहे म्हणून. चला घेते भरून पाणी. चालू झालं, चालू आहे. शंभरच्या आट्या निघत नाही त्या एवढ्या. असं जोडून असं पाणी घेतलं सोडून वाटी इथं ठेवते. चला आता घरी जाते मी, कारण की जेवण आहे, जेवण हे करायचं. जेवणासाठी माझी वाट बघत बसली. हां, जेवण करून घेऊ. घेतलं पाणी भरून, ती एक टेन्शन मिटवलं. जेवण घेतो या सगळेजण जेवायला. जेवणामध्ये आहे चपाती आणि डाळ. आज काय एवढं खास नाही. चला जेव्या आज, जेव्या कसं. आज रविवार सुट्टी असल्यामुळे मी आज असा राडा काढून घेतला आहे फ्रीज घासा म्हणून, कारण की फ्रीज दसऱ्याला काय स्वच्छ केलेलं त्याच्यानंतर केलाच नाही. आज स्वच्छ करून घ्यावं म्हणलं, घर हे सगळं स्वच्छ करून घ्यावं म्हणलं आज. तर चला दाखवते तुम्हाला स्वच्छ झालं. माझ्या कामावरून आत्ता आत्ता सध्या मी निवांत झाली, तरी पण आता वाजले त्या एक अडतीस झाले त्या, एक अडतीस झाले त्या. तर आता माझं मी कसं केलं तुम्हाला दाखवते. मी अशी सगळी साफसफाई करून घेतली आज. फ्रीज पण दाखवते कसा केला आहे ते. फ्रीज असा करून घेतला आहे. कारण तुम्ही म्हणाल की हे आज एवढं का, तर कारण की आता परत बागांची कामं सुरू झाली की मला एवढा पुरेसा वेळ मिळत नाही घरात बघायला. मग त्यामुळे म्हणलं आज थोडासा वेळ काढून आज थोडी साफसफाई करावी. साफसफाई फक्त एवढीच होती, गॅसपाशी पुसून एवढं गॅस पुसून एवढंच करून जाणे पटपट पटपट, हे एवढंच माझं होतं. त्यामुळे मी आज सगळं साफसफाई करून घेतले. आणि आणखीन हे राहिलं असं असं करून घेतले. तर चला कंटिन्यू. हिंदी भांडणासाठी कशी भांडणं चालू होती बघा आता, तेव्हा पुढच्या कॅमेऱ्यासाठी दाखवते. कोणाला हिंदी येत नाही?
ये बोलता है एक पट मारी, मैंने बताया कि इसको ये एक, एक का बता बता क्या बताया बुलाया था मैंने। एक चाटा मारता है।
ऋतुजा ऋतुजा को नहीं आती है, इसलिए वो बहुत ही कर लेती है।
ओ सौरभ को नहीं आती इसलिए वो ये कर रहा है, बेस कर रहा है मुझसे।
ऋतुजा को
हो का, आम्ही असं हे मेंढरं हिंडवायला आलो आमच्या हिरीवर घासाच्या कडेला, आणि ह्या दोघांची भांडणं आहे ती का तर हिंदी भाषा येत नाही म्हणून.